बघा, अकोल्यामध्ये ना एक साखर कारखाना आहे जो खूप दिवसाच्या अगोदर बंद पडला होता आणि त्या साखर कारखान्यासमोरून एक रस्ता जातो. जर त्या रस्त्याने कुणी अर्ध्या रात्री जात येत असला ना तर त्याला एका बाईची आत्मा दिसते आणि त्या बाईची आत्मा दिसल्याच्या नंतर तो जर माणूस त्या जागेवर थांबला आणि त्या बाईला, त्या आत्म्याला पाहण्याचा किंवा तिला बोलण्याचा प्रयत्न केला तर त्या माणसासोबत खूप भयानक प्रकार होऊ शकतो. आणि आज आपल्या या व्हिडिओमध्ये त्याच गोष्टीबद्दल आपण बोलणार आहोत. तर मंडळी, अकोल्यामध्ये राहणारे तीन मित्र आहेत. एकाचं नाव मयूर आहे, एकाचं नाव विशाल आहे आणि एकाचं नाव रुपेश असं आहे. ही घटना मयूर या मुलासोबत घडली होती दोन हजार एकोणवीसमध्ये आणि आपल्याला ही स्टोरी मयूर यांनीच पाठवलेली आहे. तर स्टोरी सुरू करायच्या अगोदर मयूर भाऊ, तुमचा अगदी मनापासून धन्यवाद, तुम्ही आम्हाला स्टोरी शेअर केल्याबद्दल. तर आता आपण या स्टोरीला हळूवार सुरुवात करूयात. बघा, मयूर, रुपेश आणि विशाल हे तिघंजणं क्लोज फ्रेंड होते. बारावीच्या अगोदर पण सोबतच होते आणि बारावीच्या नंतरसुद्धा सोबतच होते. बारावीच्या नंतर एक दोन वर्ष होता तरीसुद्धा यांची मैत्री एवढी जिगरी असते की यांना काहीही काम करायचं असलं तरी सोबतच जायचे. मग ते शॉपिंगला जायला असू द्या किंवा कुठं काय खायला असू द्या, कुठं काय फिरायला असू द्या, मागं पुढं बघायचे नाही. कसं असतं ना, मित्रा मुलांची मैत्री ना फार भयंकर असते. एक जण जर छोटंसं जरी काम असलं ना तरी दुसरे दोघं जण म्हणतात, चल येऊ जाऊ आपण, काय उशीर लागायला, काय फरक पडतो. अशी मुलांची मैत्री असते. मुलांच्या मैत्रीमध्ये असं नसतं की नाही तू जाऊन ये ना, मला कटाळा आला असला नाही, कटाळा आला असला तरीसुद्धा त्याला घेऊन जातात. तसंच यांचा एक क्लासमेट होता, त्याचं लग्न ठरलेलं होतं आणि त्यांची हळदीची रात्र होती. तर त्यावेळेस त्यांचा जो क्लासमेट आहे या तिघा जणांना इन्व्हाइट करतो की बाबांनो, तुम्हाला माझ्या हळदीमध्ये यावं लागेल, मस्त डी जे लावलेले आहेत, गाणे वगैरे ना वाजतील, मस्त नाचायचं, पंगपंगाट एन्जॉय करायचं लग्नाच्या अगोदर आणि तुम्हाला यावंच लागेल. मग हे तिघंजणं आपापल्या घरी सांगतात की बाबा आमच्या अशा अशा मित्राची हळद आहे, तिथं जावं लागेल आणि नऊ एक वाजेपर्यंत आम्ही परत वापस येईल. आता जो रुपेश आहे त्याचे बाबा शेतामध्ये जागलेला राहिले होते. हिरी तर ते संध्याकाळचे घराकडे येतात, जेवण वगैरे करून पुन्हा शेतामध्ये जातात, पण आज ते डायरेक्टली शेतामध्ये राहिले होते. काय धनधान्य काढलेलं असेल त्यांच्या शेतामध्ये. तर रुपेशची आई रुपेशला म्हणते की तुला नऊ वाजता घरी यावं लागेल आणि तुझ्या बाबाचा डबा घेऊन तुला शेतामध्ये जावं लागेल. तो म्हणला की काही विषय नाही, नऊ वाजेपर्यंत तर आम्ही एरी पण यायचलो. असा म्हणून तो रुपेश त्याच्या दोन्ही मित्रासोबत गेला, म्हणजे मयूरसोबत आणि विशालसोबत. आता तिथे गेल्याच्या नंतर हळदीचा कार्यक्रम म्हणल्याच्या नंतर काय, पाहुणे रावणे, मित्रमैत्रिणी, गाणे, नाचगाणा, हळदीचा कलर उधळणं इकडं तिकडं, म्हणजे फुल मजा. त्या मजा मजामध्ये यांना रात्रीचे दहा कधी वाजले काय कळालंच नाही. आणि त्या सगळ्या गोंधळामध्ये रुपेशला त्याच्या आईचे फोन नऊ वाजता येऊन गेले होते. तर तो बाथरूमसाठी थोडासा साईडला आला आणि मोबाईल चेक करण्यासाठी खिशामधून बाहेर काढला, तर बघितलं तर काही आईचे दोन तीन मिस कॉल पडलेले. नंतर याला लक्षात आलं की अरे यार, आपल्या तर वडिलाचा डबा आपल्याला घेऊन जायचा होता. तो पटकर यांच्या गोंधळामध्ये आला आणि मयूर आणि विशालला म्हणलं की अरे यार, आपल्याला थोडं जावं लागेल.
आईने सांगितलं होतं की बाबाचा डबा नेऊन द्यायचा शेताकडं, तर जावं लागेल. यांनी घडीमध्ये टाईम बघितला तर दहा वाजले होते. तर हे म्हणले ठीक आहे जाऊ. मुलांची मैत्री, जाऊ किती पण वाजू दे जाऊ. आता थंडी खूप जास्त पडलेली होती, जानेवारीचा महिना होता आणि त्यांना तेवढी थंडी जाणवत पण नव्हती, कारण की नाचण्या याच्यामध्ये ना थोडंसं ते गरमाहट होती अंगामध्ये. तर त्यावेळेस ते तिथून निघले, पण तिथून निघल्याच्या नंतर दहा पंधरा मिनिटाच्या नंतर यांना थंडी वाजायला लागली. आता जो विशाल आणि मयूर आहे तो म्हणायला लागला की यार थंडी किती आहे, एवढ्या थंडीमध्ये आपल्याला शेताकडे जायचं आहे, आता तर फार अवघड आहे. आता जो मयूर आहे तो पाठीमागं बसला होता, विशाल मधात आणि रुपेश गाडी चालवत होता. घरी गेले. घरी जाता जाता त्यांना पावणे अकरा वाजले. त्यांच्या आईनं डबा बांधलेलाच होता. आता रुपेशला माहीत होतं की गेल्याच्या नंतर बाबा तर आपली चांगली झाडणारच आहेत. घरी गेल्याच्या नंतर आईनेही शिव्या दिल्या. आई म्हणले की जाय पटकर, हा डबा घेऊन जाय पटकर, उशीर नको लावू, ती उपाशी आहेत. रुपेश तो डबा उचलतो, कुठलाही विचार न करता गाडीवर पाय टाकतो, या दोघा जणांना बसवतो आणि आपल्या शेताकडे जातो. आता जो रुपेशचं शेत होतं आणि त्याच्या शेताकडे जाण्याचा जो रस्ता होता ना, तो रस्ता याच कारखान्यासमोरून जाणारा होता. आता कारखान्यासमोर थोडा मोठा रस्ता होता, पण त्या रस्त्याला समोर जाऊन तो रस्ता लागलेला होता. तर मेन रस्ता तर कारखान्यासमोरूनच होता आणि यांना याच्या अगोदर काहीच माहीत नव्हतं त्या कारखान्याबद्दल की बाबा इथं असं असं होतंय म्हणून. यांना एवढं माहीत होतं की तो जो कारखाना आहे ना तो बंद पडलेला आहे आणि त्या कारखान्याच्या एक्झॅक्ट समोर एक डॅम आहे, म्हणजे एक गेट आहे, पाण्याचे गेट, तारडीला डॅम असतो ना आपण, तशा प्रकारचा छोटासा डॅम होता. तर हे शेताकडे गेले, त्यांच्या वडिलाला डबा वगैरे दिला. आता त्या कारखान्यासमोरून जाताना यांना भीती वाटू लागली की मायला किती भीतीदायक कारखाना दिसतोय. पण यांना थोडंसं बरं वाटलं की त्या कारखान्याच्या समोर एक खुर्ची ठेवलेली होती आणि तिथे एक म्हणजे काटूक होतं. यांना त्यांच्यावर अंदाज लागला की इथं वॉचमॅन वगैरे आहे आणि तिथून रोज येणं जाणं होतं ना रुपेचं, तर तेवढं काय त्याला भीती वाटली नाही. पण त्याच्या मागं दोघं जण जे बसलेले होते, विशाल आणि मयूर, त्यांना भीती वाटू लागली. तर त्यांना या रुपेशनं सांगितलं होतं की बघा, लक्ष देऊन बघा, त्या कारखान्याच्या समोरासमोर एक खुर्ची आहे, तिथे तुम्हाला बॅटरी पण दिसेल आणि तिथे एक काठी पण दिसेल आणि त्याच्यावर मॅनेजर, त्याच्यावर तो वॉचमॅन बसलेला असतो, राखणदार, असं काही नाही, भिवू नका तुम्ही. आणि याच्यासोबत ते काही झालं नव्हतं. आता हे तिघही जण शेताकडे जातात. आता याच्यामध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगायचा विसरलो, हे तिघंजणं जेव्हा हळद खेळण्यासाठी गेले होते त्यावेळेस हळद खेळून जे अंगावर लागलेली हळद होती ती तशीच यांच्या अंगावर होती. यांना लक्षात आलं ना की वडिलाचा डबा द्यायचा आहे, त्याच्यामुळे हे गडबडीने तिथून निघून आले बिना हातपाय धुता काही न करता. आणि यांनी विचार केला की संध्याकाळी आपल्याला कोण पाहणार आहे, अंधारात जायचं आहे, अंधारात यायचं आहे. त्यामुळं अंगाला ती तशीच हळद होती, तसेच कपडे होते, तसा डबा घेऊन ते तिकडून निघून गेले. आणि यांची सगळ्यात मोठी चूक ते हळदीचे भरलेलं अंग घेऊनच झालेली होती. शेती गेले, डबा वगैरे दिला, वडिलाला बोलले, वडिलांना थोडंसं झापलं की एवढा उशीर असतो का, तिथं कुठं गेलते. तरी पण वडिलाला समजलं की हां हळदीच्या कार्यक्रमा वगैरेमध्ये गेले असेल, कारण की त्यांचं शरीर ते पूर्ण हळदीनं भरलेलं होतं.
तर रुपेशच्या शेती एक कुत्रं होतं आणि ते रुपेशच्या अंगावर फार जास्त होतं. तिघही जण गाडीवर बसले, यांची गाडी घराकडे निघली तर ते जे कुत्रं आहे ते रुपेशच्या गाडीच्या पाठीमागं लागलं. यांनी खूप प्रयत्न केला त्या कुत्र्याला परत पाठवण्याचा, हाडहाड म्हणले, त्याला थोडंसं गोटे मारल्याचा प्रयत्न केला की बाबा हटकून त्याला वाटावं की मारायलेत आपल्याला, पण तो जो कुत्रा आहे ना तो यांच्या पाठीमागे येण्याचा थांबलाच नाही. जशी जशी यांची गाडी समोर चालली तो कुत्रा पाठीमागं येऊ लागला. आता पौर्णिमेची रात्र होती. पौर्णिमेची रात्र असल्यामुळं आकाशामध्ये जो फुलचंद्र निघलेला असतो त्याचा प्रकाश खूपच चांगला पडतो आपल्या याच्यावर, पृथ्वीवर, तर त्याच्यामध्ये थोडंफार आपल्याला दिसतं. तर तशा प्रकारची रात्र होती. आता जो मयूर होता ना तो सगळ्यात पाठीमागं बसलेला होता आणि जो विशाल होता तो मधात बसलेला होता आणि ते कुत्रं यांच्या गाडीमागं घराकडे येऊ लागलं. आता जो मयूर आहे तो पाठीमागं बघतो तर हे कुत्रं पळत पळत त्यांच्या मागे येते आणि जो रुपेश आहे त्याची गाडी थोडीशी जोरात होती. मयूर त्याला म्हणले की अरे रुप्या, थोडी गाडी हळून चालव, पाठीमागं तुझं कुत्रं येतंय, उगाच जास्त गाडी पळवशील ती जोरात पळेल, ते दिमल, त्याला पुन्हा काय होईल. मग जो रुपेश आहे तो थोडा हळूहळू गाडी चालवायला लागला, म्हणजे समजा पंधरा वीसच्या स्पीडनं. आणि तिघंजणं रस्त्याने येत आहेत, एकले गप्पा मारत मारत असं झालं रे, तसं झालं रे, ती तशी, ही अशी, हे तसा, ते तसा, यांच्या गप्पा मस्त रंगलेले. आणि जो मयूर आहे तो सतत सतत मागं करून बघू लागले की आता कुत्रं यायले का नाही, यायले का नाही. आता ते जे तुम्हाला म्हणलं होतं डॅम आहे, त्या डॅमवरून येता येता यां मयूरनं पाठीमागं वळून बघितलं की हां ते कुत्रं आत्ता पण आपल्या पाठीमागं येत आहे. पण जसा तो कारखान्याचा जो एरिया आहे ना त्या एरियामध्ये गेले आणि नंतर मयूरनं जेव्हा पाठीमागं बघितलं की कुत्रं आत्ता पण पाठीमागं यायलंय की नाही, त्यावेळेस मयूरच्या अंगाला घाम सुटला. एकदम याचं अंग थरथर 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 कापायला लागलं खतरनाक पद्धतीनं. तेवढ्या हिवामध्ये सुद्धा मयूरला घाम आला. मयूरनं विशालच्या खांद्यावर हात ठेवले, असे इतके गप्प पकडले, लवकर चाल लवकर चाल असं म्हणला. म्हणजे बोलता येत नव्हतं पण त्याच्या हावभावावरून लवकर त्याला कळालं. आता जो रुपेश आहे याला समजलं की काहीतरी गडबड आहे, यानं काहीतरी बघितलंय. त्यामुळे रुपेश आपल्या गाडीची स्पीड वाढवतो, कुठलाही न विचार करता, आणि गावाच्या एकदम असं जवळ जातो. तिथे गेल्याच्या नंतर थोडंसं मंदिर असतं बांधलेलं, त्या मंदिरापाशी जातो, तिथं थांबतो आणि त्या मंदिरामध्ये रिलॅक्स करण्यासाठी हे करतो. जो मयूर होता तो असा एकदमपणे भिलेलाच होता. त्याचा अंग असा चळचळ चळचळ कापते, अंग असं एकदम थंडगार झालेलं, पण त्याला असं आतून वाटते की मला गरमी होती आणि त्याचा पूर्ण अंग ओलं चिंब झालेला घामानं. रुपेश आणि विशाल त्याच्या दोन्ही साईडनं दोन बसतात, अरे काय झालं सांग बाबा आम्हाला, एवढा घाम तुला का सुटतोय, तू काय पाहिलंय? पाच सहा मिनटं तो बोलूच शकला नाही. पण पाच सहा मिनटाच्या नंतर जेव्हा तो रिलॅक्स झाला त्यावेळेस त्यानं सांगितलं की आपण जेव्हा शेताकडून निघलो होतो त्यावेळेस आपल्या गाडीच्या पाठीमागं तुझं कुत्रं येऊ लागलं. रुपेश म्हणतो हो माझं कुत्रं येऊ लागलं. ते कुत्रं येताना जेव्हा मी त्या कुत्र्याला पाठीमागं वळू वळू बघू लागलो की बाबा ते कुत्रं आता पण आपल्या पाठीमागं येतंय की नाही यासाठी बघू लागलो ना. रुपेश विशाल म्हणतो की हां बघू लागला. मग आपण ज्यावेळेस त्या कारखान्याच्या समोर होतो त्यावेळेस मी पाठीमागं बघितलं तर कुत्रं नव्हतं. मग हे दोघं म्हणजे कुत्रं वापस गेलं असेल. तो म्हणला नाही कुत्रं नव्हतं, पण कुत्र्याच्या जागावर दुसरं काहीतरी होतं. हे दोघं जण म्हणले काय होतं?
त्याच्या जाग्यावर एक महिला होती जिनं हिरवीगार साडी घातलेली होती. तिच्या अंगावर डाग दागिने होते. होटावर लावलेली लिपस्टिक त्या अंधारामध्ये चमकत होती. पण तिचे जे डोळे होते ना ते पूर्णपणे काळेभोर दिसत होते. ना बुबळं ना बुबळांच्या वरचं काताडं, असं वाटत होतं की तिच्या डोळ्यामध्ये पूर्ण खलगुटं आहेत, काहीच नाही आहे. आणि ती बाई कारखान्याकडून इकडच्या साईडला येऊ लागली आणि इकडच्या साईडला आली आणि नंतर ती आपल्याकडे चलत येऊ लागली. आपली गाडी तर जोरात धावू लागली, पण ती जशी चलत येऊ लागली ना असं वाटू लागलं की ती पाठीमागून येऊन आता मला पकडणार आहेत. आणि तेवढ्यात तू गाडी पळवलीस. मी हे पाहिले. आता या दोघा जणांना त्याच्या गोष्टीवर काय फारसा विश्वास बसेना गेला. हे दोघं जण म्हणतात की काय चुतिया बनवतोय तू, दुसरं काय तुला भेटलं नाही का? एवढ्या रात्री आम्हीच भेटलो का तुला? आम्हाला भीती घालतोय ना तू? शंभर टक्के आम्हाला भीती घालतोय, मला माहिती आहे. मग मयूर म्हणला की अरे नाही बाई, मी भीती घालत नाही आहे तुम्हाला. तुम्हाला असं का वाटतं की मी तुम्हाला भीती घालतो म्हणून? मी जर तुम्हाला भीती घालत असलो असतो तर माझं अंग एवढं ओलं झालं असतं का? मला एवढा घाम आला असता का? मी एवढा भिलो असतो का? तुम्ही आत्ता पण माझ्या काळजावर हात ठेवून बघा, माझ्या हार्टबीट आत्ता पण ढकढक ढकढक करतायत. माझ्या हार्टबीटचा आवाज माझ्या इथं घुमतोय असं वास वाटतंय की मी दोन्ही बाजूला हेडफोन लावले आणि हेडफोनमध्ये हार्टबीटचं गाणं वगैरे सॉन्ग वगैरे लावलेलं आहे, ढुक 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 तशा प्रकारचं मला ऐकू येते. मी खोटं का बोलू तुम्हाला? मग हे दोघं जण बोलले की ठीक आहे, तू खोटं बोलत नाही आहेस ना, आता थोडा रिलॅक्स होऊया, आपण घरी जाऊयात, निवांत बसूयात आणि उद्या सकाळी परत वापस येऊयात. आणि तिथं तो चौकीदार आहे ना त्याला विचारूयात. का आता जाऊन विचारायचं? मयूर म्हणतो ना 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 आता नाही, आता तर आपण हलणार पण नाही, आपण येणार पण नाही, आपण फक्त घरी जाणार आणि गपचूप झोपी जाणार. मग तिघेही जण त्या दिवशी झोपी जातात आणि दुसऱ्या सकाळी उठतात आणि त्या वॉचमॅनकडे येतात विचारण्यासाठी की बाबा असं आहे का? ते घरी कोणाला सांगत नाहीत की आमच्यासोबत असं झालं आहे किंवा असं आम्हाला दिसलं आहे. ते तिघेही जण वॉचमॅनपाशी येतात आणि त्याला विचारतात की काका, काल संध्याकाळी आम्ही माझ्या वडिलाचा डबा देताना इकडं शेताकडे गेलो होतो आणि येता वेळेस थोडंसं असा असा प्रकार झाला आहे. तो म्हणला की असला प्रकार तर जास्त करून होत नाही, किंचित कदाचित कुठंतरी कधीतरी ती महिला कोणाला तरी दिसते आणि ती महिला याच कारखान्यामध्ये थोडंसं तिच्यासोबत वाईट झालं होतं. आता असं म्हणल्याच्यानंतर हे म्हणले की वाईट काय झालं होतं? तो माणूस म्हणतो की बघा, मी नवीन नवीन ड्युटीला लागलो होतो, जेव्हा मी चौकीदार इथं लागलो होतो त्यावेळेस, तर हा कारखाना तेव्हा पण बंदच होता. तर मी एक दिवस सुट्टीवर होतो, म्हणजे एका रात्री मी सुट्टीवर होतो. तर त्या रात्री या कारखान्यामध्ये एका स्त्रीचा मृतदेह पडलेलं होतं, जिने हिरवी साडी घातलेली होती.
अंगावर डागदागिने होते, काही डुप्लिकेट होते पण काही ओरिजिनल होते. आणि ओरिजिनल जे होते ते कदाचित कुणीतरी तोडून नेले असावेत, कारण की तिच्यापुढे एक दोन मणी वगैरे तिथं खाली पडलेला होता सोन्याचा. तर त्याच्यावरून असं वाटू लागले कुणीतरी हिच्या अंगावरचे डागदागिने नेलेले आहेत. पण त्या स्त्रीच्या मृतदेहाकडे पाहिल्याच्या नंतर मला असं वाटू लागलं की ही जी स्त्री आहे हिचं लग्नसुद्धा झालेलं नव्हतं, ही एकदम जवान पोरगी होती आणि हिच्यावर कुणीतरी चुकीचं काम केलं आणि नंतर त्या मुलीला मारलं. नंतर पोलीस आले, त्यांनी ते मृतदेह ताब्यामध्ये घेतलं, तिथून निघून गेले. पण त्यांच्यानंतर त्याच्यानंतर जेव्हा मी थोडी इन्व्ही काय म्हणतात ते विचारपूस केली आजूबाजूला की ती मुलगी कोण होती, काय होतं, तर ती मुलगी याच गावामधली होती म्हणे. आणि ती मुलगी एका मुलावर प्रेम करायची, प्रेम खूप जास्त करायची. पण त्या दोघा जणांची कास्ट वेगळी असल्यामुळं त्यांच्या लग्नाला या मुलीच्याही घरचे राजी नव्हते आणि त्या मुलाच्याही घरचे राजी नव्हते. मग त्या मुलाचे जे काही क्लोज फ्रेंड होते त्यांनी असा निर्णय घेतला की तू काय कर, तिला पळवून आण, पळवून आणल्याच्या नंतर आपण मंदिरामध्ये लग्न लावूयात आणि मग तुम्ही दोघं जण राहा. काही दिवस वेगळं राहिल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्या घरचे ॲक्सेप्ट करतील. त्या मु मुलाच्या मित्राने त्याला सजेशन दिलं. मग त्याने त्या मुलीला सांगितलं की बाबा असं असं आहे, माझे मित्र मदत करणार आहे, तू काय कर, घरामधलं जे काय आहे ते थोडंसं आवर, पैसा वगैरे असेल तर घे, थोडंफार आपल्याला लागल बाहेर गेल्याच्या नंतर, आणि नंतर आपण थोडंसं तयारी करूयात. मग जेव्हा ती घराच्या बाहेर आली याच्यापाशी, तर हा तिला घेऊन पार्लरमध्ये गेला, तिचा मेकअप केला, तिला सजवलं. सजवल्याच्या नंतर याने याच्या मित्राला फोन लावला की हा कुठे यायचं आता, आम्ही रेडी झालो आहे. त्याचे मित्र म्हणतात की ये गावाच्या बाहेर ये आणि या साखर कारखान्यामध्ये ये, इथं शेजारी एक मंदिर आहे. हालाकी तिथं मंदिर नाही आहे, मंदिर थोडंसं लांब आहे. तर त्यांनी फक्त त्या जोडप्याला तिथं आणण्यासाठी त्यांनी तसं म्हणलं, मंदिर आहे इथं ये, इथं आपण तुमचं लग्न लावूयात आणि मग तुम्ही निवांत. मग याने मित्रावर भरोसा ठेवून तिथं त्या मुलीला घेऊन गेला. तिथं गेल्याच्या नंतर बघितलं तर तो कारखाना पूर्ण बंद पडलेला, तिथं कुणीच नाही आहे, ना पंडित ना महाराज ना मंदिर. मग याला कळालं की इथं यांनी का बोलवलं आहे. मग त्याचे मित्र याला म्हणले की बघ आम्हाला करू दे एकदा एकदा आणि नंतर जे काय आहे ते तुमचं लग्न लावून टाकूयात. ती मुलगी नाही म्हणली, तो मुलगाही नाही म्हणला. पण त्या मुलाला कसं बसं त्याच्या मित्रांनी समजवलं की बाबा असं तसं तसं असं लाडीगोडी लावलं. मग तो मुलगाही त्या मुलीला फोर्स करायला लागला की माझ्या मित्रांनासुद्धा करू दे, नंतर आपल्याला हे मदत करतील, नंतर आपल्याला काहीच प्रॉब्लेम होणार नाही, पैसा वगैरे सगळा हेच पुरवतील, फक्त तू यांना करू दे. ती मुलगी म्हणली की नाही, मी कसं करू देऊ, मी तुझ्यावर प्रेम करते, तुझी होणारी बायको आहे आणि तू स्वतःच्या बायकोला यांच्यासोबत असं करतोय म्हणल्याच्या नंतर तुला लाज कशी वाटत नाही आहे आणि तू असा विचार कसा करू शकतो, मी तुझ्यावर प्रेम करते आणि तू माझ्याबद्दल असा विचार करतोयस. मग त्या मुलांना ती नाही नाही म्हणू लागली, पण त्यांनी तिच्यावर जबरदस्ती केलं आणि जबरदस्ती दस्तीमध्ये त्यांनी सगळं झाल्याच्या नंतर त्या मुलीला संपवलं आणि तिचा मृतदेह तिथंच ठेवलं. याने तिच्या अंगावर जे काय ओरिजिनल डागदागिने आहेत ते सगळे काढले आणि तिथून पळून गेले. आता एक दोन वेळेस असं झालेलं आहे की लोकं म्हणलेले आहेत की ते त्या मुलीचं आत्मा दिसते, पण ते आत्मा त्यांनाच दिसते की त्यांनी लग्नामधला काही कार्यक्रम किंवा कोणती वस्तू आपल्यासोबत आणलेली असेल तेव्हाच ती आत्मा त्यांना दिसते. मग या तिघा जणांच्या लक्षात आलं की अरे आईच्या गावात आपण पण हळद खेळून आलो होतो आणि हळदीचे कपडे, हळद आपल्या अंगालाच लागलेली होती आणि त्याच कारणामुळं त्या मुलीची आत्मा आपल्याला दिसली होती. बरं झालं आपण तिथं थांबलो नाही, काही करण्याचा प्रयत्न केला नाही, तर आपला पण कार्यक्रम झाला असता. तर ही होती story अकोल्याची. story जर आवडली असेल तर स्टोरीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुमच्यापाशी अशी एखादी story असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये एक ईमेल I D दिलेला आहे आणि त्याच्यासोबतच एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा दिलेला आहे. तुम्ही त्या दोन्हीवर ज्यावर तुम्हाला सोपं पडेल तुम्ही त्यावर तुमची story शेअर करू शकता. चला भेटूया समोरच्या स्टोरीमध्ये, तोपर्यंत अरे बापू, <laughs> जय हिंद, जय महाराष्ट्र.